शक्ती शरीरातली कमी होऊन अगदी हात सैलसैल होता, डोळे मात्र घट्ट बंद असतील, हात सैलसैल सुटणार आहेत. एक, हळूहळू सैलसैल होत जाणार आहेत. एक, दोन, तीन, हळूहळू सैलसैल होत जाणार आहेत, हळूहळू सैलसैल होत जाणार आहेत. एक, दोन, हळूहळू डोळे मात्र घट्ट बंद असतील, हळूहळू सैलसैल सैलसैल होत जाणार आहेत. तुझे हात अगदी सैलसैल होत जाणार आहेत. अगदी सावकाश सावकाश, हळूहळू हळूहळू, ताकद काढायची नाही, जरा देखील लूज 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 ठेवायचे आहे. आपोआप हळूहळू हात सुटत जाणार आहे, हळूहळू हळू लूज सुटत जाणार आहे. आणि डोळे मात्र घट्ट बंद असतील, पाय अगदी जवळ येतील, पायाला पाय चिटकवायचे अगदी घट्ट. पाय, हे पाय फेविकॉल सारखे चिकटले जाणार आहेत, फेविकॉल सारखे चिकटले जाणार आहेत. तुझे डोळे उघडले तर तू बाजूचा हलू शकणार नाही. एक, दोन, तीन, पाय अगदी घट्ट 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 फेविकॉल सारखे चिकटले जाणार आहेत, तू जागचा हलू शकणार नाही. डोळे मात्र उघडतील. एक, दोन, तीन, डोळे उघडतील, पाय हलू शकणार नाही. पाय बघ, पाय चिटकलेत काय? पाय सैलसैल होत जाणार आहे, सैलसैल पाय होत जाणार आहे, पाय लूज होत जाणार आहे. एक, दोन, तीन, पाय लूज होत जाणार आहे. एक, दोन, तीन, हळूहळू बाजूला सरकवणार आहे, हळूहळू पाय बाजूला सरकवणार आहे, हळूहळू पाय बाजूला सरकवणार आहे, हळूहळू पाय बाजूला सरकवणार आहे. तुम्ही आनंदात, तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुम्ही आनंदी उत्साही आहात. आणि तुम्हाला एखाद्या हिरोचं नाव आठवणार आहे, ज्याला हिरोचं नाव आठवणार आहे त्याने हात वर करायचा आहे. एक, दोन, तीन, आवडता हिरो, हिरोचं एक नाव आठवणार आहे एखाद्याला, त्याचा उजवा हात वर जाणार आहे. एक, दोन, तीन, डोळे मात्र जरा देखील उघडू शकणार नाही, डोळे मात्र जरा देखील उघडू शकणार नाही. तुम्हाला एखादा हिरो आठवतो, आवडीचा मित्र आठवतो, त्या मित्राचं नाव तुम्ही अगदी आनंदाने हात वर करून सांगायचं आहे. एक, दोन, तीन, आनंदाने हात वर करायचा आहे, एका मित्राचं नाव सांगायचं आहे. मित्र आठवत असेल आनंदाने एक आठवायचा आहे. एक, दोन, तीन, एखादा हात वर जाणार आहे, उजवा हात वर जाणार आहे. कोण आठवतोय? कोण ज्याच्या डोक्याला हात लावला? बोल, कोण? कोणाचं नाव आठवतंय? हात वर केला ना, कोणाचं नाव आठवतंय? कोण हिरो कोण आहे किंवा मित्र कोण आहे?
सलमान खान.
सलमान खान. यस. डोळे, अरे डोळे बंद कर, डोळे बंद, डोळे बंद करून राहत असंच राहत दोन मिनिटं. सलमान खान, हात खाली येईल, हात तुझा खाली येईल.
हॅलो, तुला कोणी विचारलं या रसिक प्रेक्षकामध्ये फिरून येणार आहेस आणि त्याला कोणी तुला विचारलं तर तुझं नाव फक्त सलमान खानच सांगशील, तुझं नाव नयन नाही. नाव काय तुझं?
सलमान खान.
डोळे उघडतील आणि तुझं नाव सलमान खान आहे. एक दोन तीन प्रेक्षकांना विचारलं तर सांगून बघा, विचारायला तुझं नाव, तुझं नाव काय? नाव काय?
सलमान खान. सलमान खान. सलमान खान.
हॅलो, डोळे घट्ट बंद होतील. एक दोन तीन. तुझं नाव सलमान खान नाही. डोळे जिथल्या तिथे उभा राहणार आहेस, जिथल्या तिथे उभा राहणार आहेस, तुझं नाव सलमान खान नाही. तुझं नाव सलमान खान नाही तर तू नयन आहेस. तुझं नाव नयन आहे, तू नयन आहेस. तुझं नाव सलमान खान नाही, तू नयन आहेस. आणि तुम्हाला तुझ्या नावाची आता नाव तुझं नयन आहे. तुझं नाव काय?
नयन.
तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुम्ही आनंदात उत्साही आहात. हॅलो, तुम्ही एक समोरच्या डोळे अगदी घट्ट बंद असतील, तुम्हाला समोरचा एक प्रसंग दिसतोय की एक युद्ध समोर चालू झालेलं आहे, तुमच्याशी एक पार्टी युद्ध करण्यासाठी सज्ज आहे आणि तुम्हीही त्याला प्रत्युत्तर म्हणून मी एक दोन तीन म्हणतात आपल्या स्टेगन रायफल करून त्यांच्याशी युद्ध करणार आहात. तुम्ही तयार राहणार आहात आणि समोर एक पार्टी युद्ध करायला सुरुवात झाली आहे. चला एक दोन तीन उचला, समोरची पार्टी युद्धाला सज्ज झाली आहे. तुमच्या स्टेगन मशीन गन आजूबाजूला मारून घ्या, पटापट युद्ध करून चालू करा आपलं. एक दोन तीन, लवकर स्टेगन भरा आणि चालू करा, युद्ध चालू करा लवकर पटापट. बंदुका बिंदुका स्टेगन घ्या उचलून चालू करा, पटापट युद्ध चालू करा. समोरची पार्टी, समोरची पार्टी, समोरची पार्टी युद्ध करते, समोरची पार्टी युद्ध करते, समोरची पार्टी युद्ध करते. घ्या स्टेगन भरून आपली चालू आजूबाजूला, चालू आजूबाजूला, चालू आजूबाजूला. मारू नका, हाताने मारू नका, हाताने मारू नका. ते बंदुका बंदुका मारा, बंदुका घ्या हातात, बंदुका चालवा, फक्त हात मारू नका, बंदुका चालवा, डोळे बंद अगदी, बंदुका घ्या, बंदुका चालवा, बंदुका पटापट मारून टाका सर्वांना, पटापट मारून टाका, पटापट. बस बस बस, थांबा आता, युद्ध थांबलेला आहे, युद्ध थांबलेला आहे, तुम्ही आनंदी आहात. बस आपला स्टेगन खाली घ्या, स्टेगन खाली घ्या, स्टेगन खाली घ्या, सगळ्या रायफल खाली घ्या, युद्ध थांबलेला आहे. युद्ध कस्ती बिस्ती ठेवून द्या, आज ठेवून द्या. आता आपल्याला तुम्ही एका प्रकारच्या पार्टीशी युद्ध केला खरं, पण त्या पार्टीमध्ये आपल्या हातून एखादा आपला जिवलग मित्र मारला गेला आहे. तुमच्या हातून एक युद्ध केलाय, बंदुका रायफल चालवला आणि तुमच्या हातून एक तुमचा जिवलग मित्र मारला गेलाय आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं दुःख होणार आहे, तुम्हाला त्याचं दुःख वाटणार आहे आणि तुम्ही रडायला सुरुवात करणार आहे. तुमचा खास जिवलग मित्र मेलाय तुमच्या हातून आणि तुम्ही मोठमोठ्याने रडायला सुरुवात करणार आहात. एक दोन तीन, तुम्हाला आता दुःख होणार आहे, तुम्ही रडणार आहात जोर जोरात. एक दोन तीन, रडायला चेहऱ्यावर तुमच्या दुःख वाटणार आहे, दुःख वाटणार आहे आणि तुम्ही रडायला सुरुवात केली आहे, जोर जोरात रडायला सुरुवात केली आहे. तुम्हाला दुःख वाटणार, तुम्हाला दुःख झालं, तुम्ही रडणार आहात जोर जोरात, दुःख जोर जोरात रडणार, जोर जोरात रडणार आहात, रडणार आहात तुम्ही जोर जोरात. दुःख झाला, जोर दुःख झाला, बस बस, तुम्ही आनंदात उत्साही आहात, बस थांबा थांबा, दुःख करून भागवू नका. तुमच्या हातून तो मित्र तुमचा मेलेला नाही, तुमचा मित्र मेला नाही, तुम्ही उठून उभे राहणार आहात. एक दोन तीन, तुमचे डोळे फक्त बंद असतील, तुमचा मित्र मेला नाही, तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुमचा मित्र मेला नाही, तुम्ही आनंदात उत्साही आहात, उठून उभे राहणार आहात. आणि तुम्हाला आता अगदी आनंद होणार आहे. आपला मित्र मेला नाही तर तो शत्रूच मेला, तुम्हाला अगदी हसायला येणार आहे. वा, आनंदात उत्साही आहात, हसायला येणार आहे तुम्हाला. एक दोन तीन, तुमचा मित्र मेला नाही आणि तो शत्रूच मेला त्याचा तुम्हाला आनंद होणार आहे, तुम्ही हसणार आहात. एक दोन तीन, बस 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 बस, आता अगदी आनंदात उत्साही आहात, तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुम्ही आनंदात उत्साही आहात, बस आनंदात उत्साही आहात. डोळे बंद असतील, डोळे बंद असतील, तुमचे दोन्ही हात समांतर रेषेत वर गेले असतील. एक दोन तीन, दोन्ही हात तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुमचे दोन्ही हात समांतर रेषेत वर गेले आहेत, दोन्ही हात समांतर रेषेत वर जाणार आहेत, तुमचे दोन्ही हात समांतर रेषेत वर जाणार आहेत. एक दोन तीन, तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुम्ही आनंदात उत्साही आहात. दोन्ही हात समांतर रेषेत वर जाणार आहेत. एक, दोन, तीन. डोळे अगदी बंद असतील, घट्ट उघडू शकणार नाही, डोळे जागचे हलू शकणार नाही. हात दोन्ही समांतर रेषेत आणि अजून दोन्ही हात वर जाऊन दे, दोन्ही हात समांतर रेषेत गेले पाहिजे, दोन्ही हात समांतर रेषेत जाणार. आणि तुम्ही अगदी आनंदात उत्साही आहात, तेवढ्यात तुम्ही अगदी आनंदात उत्साही आहात आणि तेवढ्यात एक झुरळ तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करणार आहे. एक झुरळ तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करणार आहे आणि तुम्हाला त्या गुदगुल्या जाणवायला सुरुवात होणार आहे. कपड्यामध्ये तुमच्या झुरळ गेला आहे आणि त्या झुरळाच्या गुदगुल्या तुम्हाला होतात. एक, दोन, तीन, गुदगुल्या व्हायला सुरुवात होणार आहे, गुदगुल्या व्हायला सुरुवात होणार आहे तुम्हाला. आणि तुम्ही कपड्यात झुरळ गेलाय आणि कपड्यात गुदगुल्या व्हायला सुरुवात होणार आहे तुम्हाला. कपड्यामध्ये झुरळ गेलाय, गुदगुल्या व्हायला सुरुवात होणार आहे. कपड्यामध्ये गेले गुदगुल्या व्हायला सुरुवात होणार आहे. बस बस, नाही नाही, बस बस, थांबा थांबा, झुरळ गेला, झुरळ गेला, थांबा थांबा, झुरळ गेला, तुमच्या गुदगुल्या थांबलेल्या आहेत. झुरळ गेला, गुदगुल्या थांबलेल्या आहेत. तुमच्या झुरळ गेला, गुदगुल्या थांबल्या आहेत. तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुम्ही आनंदी उत्साही आहात. सरळ राहायचं, डोळे घट्ट बंद असतील आणि अगदी आनंदात उत्साही आहेत आणि एक सुंदर गाण्याचे स्वर ऐकायला येणार आहेत. एकदा तुम्हाला गाण्याचे स्वर ऐकायला येणार आहेत. ज्यांच्या हात सोडणार असतील त्यांनी खाली हात करायचे आहेत. डोळे अगदी घट्ट बंद असतील, डोळे उघडणार नाहीत आणि एकदा सुंदर डान्स करणार आहात. मी एक दोन तीन म्हणताच एक गाण्याची गाणं लागणार आहेत आणि त्या गाण्यावर आपण बेधुंद होऊन नाच करणार आहात. एक, दोन, तीन.
हॅलो, गाणं थांबलंय. तुम्ही आनंदी आहात, तुम्ही आनंदात उत्साही आहात, तुम्ही आनंदात उत्साही आहात. तुमचे हात दोन्ही खाली येतील. एक दोन तीन, हात खाली येतील. एक दोन तीन, दोन्ही हात खाली येणार आहेत. एक दोन तीन.
हे जावा रे. हे अनिकेत जा, अनिकेत जा. हे नयन, हे जावा जावा रे.
तू आनंदी आहेस, उत्साही आहेस.
हे अनिकेत जा, अनिकेत जा.
हॅलो, तू आनंदी आहेस, उत्साही आहेस, तू आनंदी उत्साही आहेस. मी ज्याच्या डोक्याला हात लावला, मी ज्याच्या डोक्याला हात लावला, तुझ्या शरीरामध्ये अगाध शक्ती निर्माण झालाय. तुझं शरीर मागे पुढे हलायला सुरुवात होणार आहे. जागचं हलणार नाही, तुझं शरीर मागे पुढे हलायला सुरुवात होणार आहे. आणि मी एक दोन तीन म्हणतात, एक दोन तीन म्हणतात मागे पडून झोपी जाणार आहेस. तुझं शरीर संपूर्ण हलायला सुरुवात होणार आहे. मी एक एक दोन तीन म्हणतात जसाच्या तसा मागे पडून झोपी जाणार आहेस. खालच्या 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 नाही, खालच्या, हा, खालच्या. तू आनंदात उत्साही आहेस, तू आनंदात उत्साही आहेस, तू आनंदात उत्साही आहेस, तू आनंदी उत्साही आहेस, तू आनंदात उत्साही आहेस, तू आनंदात उत्साही आहेस, तू आनंदात उत्साही आहेस. आणि तुझं वय वर्ष पंचवीस आहे, तुझं वय वर्ष पंचवीस आहे. हळूहळू तुझं वय कमी होत जाणार आहे. वय वर्ष चोवीस आहे, वय वर्ष तेवीस आहे, वय वर्ष अठरा आहे, वय वर्ष पंधरा आहे, वय वर्ष चौदा आहे, वय वर्ष दहा आहे, वय वर्ष आठ आहे, वय वर्ष आठ आहे, वय वर्ष सहा आहे, वय वर्ष सहा आहे, वय वर्ष तुझं चार वर्ष आहे, वय वर्ष चार वर्ष आहे. आणि आता अगदी लहान सहा महिन्याचा तू बाळ आहेस, सहा महिन्याचा बाळ आहेस. तुला खूप भूक लागलेली आहे, तुला खूप भूक लागली आहे आणि तुला रडायला येणार आहे. एक दोन तीन, सहाव्या महिन्यात जे जसा रडला तसा तू रडणार आहेस. एक दोन, तुला खूप भूक लागलेली आहे, तुला खूप भूक लागली, तू रडायला सुरुवात करणार आहे. खूप आहे, तू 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 पटापट. सहा महिन्याचा बाळ आहे, तू सहा महिन्याचा बाळ आहे, पटापट दूध पिणार आहे, पटापट दूध पिणार आहे. तू सहा महिन्याचा बाळ आहे, तुला खूप भूक लागलेली आहे, तुला खूप भूक लागलेली आहे, तू रडणार आहे, खूप भूक लागली आहे, रडणार आहे, भूक लागली, तुला खूप भूक लागली, भूक लागली, खूप भूक लागली, तुला खूप भूक लागली, तू भूक लागली, तू दूध पिऊन दे, दूध पिऊन दे, तुला दूध पिऊन दे, तू आनंद, बस बस. तू आता तुझं वय आठ वर्ष आहे, तुझं वय आठ वर्ष आहे, तुझं वय दहा वर्ष आहे, तुझं वय बारा वर्ष आहे, तुझं वय चौदा वर्ष आहे, पंधरा वर्ष आहे. हळूहळू तू मोठा होत जाणार आहे, हळूहळू तू मोठा होत जाणार आहेस, हळूहळू तू मोठा होत जाणार आहेस, हळूहळू तू मोठा होत जाणार आहेस. आता वय वर्ष वीस आहे, वय वर्ष पंचवीस आहे, तुझे दोन्ही हात चांगले समांतर रेषेत राहणार आहे. तू आनंद उत्साही आहे, तू आनंदी, सगळे पाय पाय अगदी घट्ट जवळ राहणार आहे. एक एक दोन तीन म्हणतात तुझं संपूर्ण शरीर लाकडासारखं ताट होत जाणार आहे. एक, जरा देखील तू कमरेत वाकू शकणार नाही. एक दोन तीन, फक्त संपूर्ण ताट शरीर, हात अगदी साईडला अगदी घट्ट ताट होतील, संपूर्ण शरीर उचला असं पाठीवर ठेव. इकडे जरा इकडेच राहा, अगदी हो ताट, शरीर ताट होणार आहे, संपूर्ण शरीर अगदी ताट होणार आहे. तो आनंद उत्साही आहे, तो आनंद उत्साही आहे.
तू आनंद उत्साह, अजून तिकडे अजून खाली ये ना जरा, अजून खाली ना, अजून खाली ये. तू आनंद उत्साही आहे. पाय बंद. एक याच्या याच्या जर इथे पडला ना कोण तर तो वाकू शकणार नाही जरा पण. पण आता बघा पुढे काय होतंय. एक दोन तीन म्हणतात तू हळूहळू खाली वाकत जाणार, मी थांब म्हटलं तिथं थांबणार आहे, तुम्ही जात ना. एक दोन तीन, हळूहळू खाली कमरेमध्ये वाकत जाणार आहे, हळूहळू खाली कमरेमध्ये वाकत जाणार आहे. एक दोन थांब, पुन्हा वर येणार आहे. एक दोन तीन, पूर्वस्थितीत वर येणार आहे. हळूहळू पुन्हा वर येणार आहे, हळूहळू परत वर येणार आहे, हळूहळू परत वर येणार आहे. तुला खाली करा, हळूहळू पुन्हा वर येणार आहे. तुझं शरीर, तुझं शरीर संपूर्ण शरीर सैल सैल होत जाणार आहे, संपूर्ण शरीर सैल सैल होत जाणार आहे. आनंदी होणार आहे, आनंदी. हात सरळ खाली येणार आहे, हात सरळ खाली आहे. तुम्ही आनंदात उत्साही आहे, आनंदात उत्साही आहे. हात सरळ खाली येणार आहे. तो आनंदात उत्साही आहे, आनंद उत्साही आहे. कसल्याही मानसिक टेन्शन किंवा शरीरात कोणताही बदल जाणवणार नाही. तो आनंदात उत्साही आहे आणि हळूहळू उठून उभा राहणार आहे. डोळे मात्र घट्ट बंद असेल. एक दोन तीन, आणि केलेलं एक दोन तीन म्हणून हळूहळू उठून उभा राहणार आहे. एक दोन तीन, हळूहळू उठून उभा राहणार आहे. एक दोन तीन, कसल्याही मानसिक टेन्शन जरा देखील जाणवणार नाही. तो आनंद उत्साही आहे, आनंद उत्साही उठून उभा राहणार आहे, उठून उभा राहणार आहे आणि तो आनंद आहे, आनंद आहे. आणि मी तुला कोणी विचारलं तरी ती ते काय घडलं ह्याची अजिबात कल्पना राहणार नाही. तो आनंदी आहेस, आनंदी उत्साही आहेस. तुला कधी या स्टेजवर आलो हेही कळणार नाही आणि मी तुझे डोळे उघडणार आहे. एक दोन तीन, तुला कोणी विचारलं तरी माहिती नाही म्हणूनच सांगणार आहे. डोळे उघडतील, तो आनंद उत्साही आहे. काय करत होते? लोक हसतायत. काय करत होता? नाचत होतास? झोपला होतास? दूध पियालास? हे दूध पियालास काय? त्याला कुठल्याही गोष्टी या आठवणार नाहीत. तर काय वाटलं? या इथे काय वाटलं का शरीरात बदल झाला नाही ना? काय दुखत नाही ना अजिबात? नाही. पाणी पिणी जाऊन झोपला.
तो आनंदी आहेस, उत्साही आहेस. डोळे अगदी हळूहळू उघडत जातील. एक दोन तीन. तो आनंदी आहेस, उत्साही आहेस. तो आनंदी आहेस, उत्साही आहेस. डोळे एक दोन तीन म्हणतात उघडणार आहेस. एक दोन तीन. तुला केलेल्या गोष्टी काही आठवणार नाही. काय ते कधी काय आला?
आलो, तिकडे पूर्ण करून येतो.
काय नाही, तुला माहित नाही. पाणी दे, पाणी दे. हॅलो, या कार्यक्रमासाठी प्रकाश तिरलोटकर गावकर याचकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्यांचे आम्ही आभारी आहोत, आभारी आहोत, धन्यवाद. बरं, हा हिप्नॉटिझमचा कार्यक्रम मी आता संपवला आहे. आता वळतो आमच्या पुढच्या जादूच्या कार्यक्रमाकडं. दोन मिनिटं फक्त मला इथे सेटिंग करून दे, तोपर्यंत शांतता राहता. पडदा मागे.